सकाळ सकाळी बेड मस्तपैकी आवरत होते, कारण की सगळी कामं उरकल्याच्या नंतर ना झोपायची मज्जा वेगळीच असते. सकाळी उठून सगळी पटापटा कामं उरकायची, त्याच्यानंतर झोपायचं. आहा, एक नंबरचं सुख आहे. त्याच्यामुळे मग मी सगळं टोप वगैरे घड्या घालत होते, बॅग वगैरे सगळे वरतीच ठेवलं होतं, ते व्यवस्थित केलं, गादी वगैरे व्यवस्थित केली आणि झाली आहे डन. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहे. बेडशीट तर एक नंबरच आहे. आता तुम्ही पाहू शकता हे बेड माझा नाही आहे, आमच्या दीदीचा आहे. पाहू शकता कशी रागात बघत आहे. त्याच्यामुळे माझा बेड नाही, दीदीचा बेड आहे, पण मी साफसफाई करीत असते. नंतर ही दीदीला आहे ना रग वाळाय घालायची होती उन्हामध्ये, कारण की ऊन पडलं होतं, फार पोर थकली होती वर नेईपर्यंत, दमली, एवढी जड रग आहे तुम्ही पाहू शकता. नंतर मग आम्ही टेरेसवरती गेल्याच्या नंतर ना खाली अजिबात थोडी पण पडली नाही पण रग, असं दीदीने मला सक्त वॉर्निंग दिली होती. त्याच्यामुळे मग अशी व्यवस्थित घातली. मग म्हणलं थांब हे पिसूर आहे ना, आता असं करून ना दुसऱ्यांच्या टेरेसवरूनच काहीतरी व्यवस्थित घेते. तिने तर फार पाईपच वाढला. म्हणलं बाई कोणाला काय हाणाय जायचे काय, आपल्याला एवढंच बाद झालं. आणि अशा पद्धतीने आम्ही रग वाळायला घातली मस्तपैकी. तिथंच बऱ्याच वेळ बसलो आणि आम्ही चिंच घेऊन आलो होतो खालून, कारण की चिंच म्हणजे चिंच ते इमली टाईप होतं, तेच वरती येऊन खाऊ खात होतो. आणि दीदीने दीदीच्या वाट्याचं खाल्लं होतं आणि मला माझ्याकडे पण मागत होती. आता मी अशी गोष्ट करणार आहे जे की दीदी दोन दोन दिवसाला करत असते, ते म्हणजे नेल पेंट रिमूव्ह करते आणि मी कधीतरीच करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला बाय मित्रांनो.